महापालिकेची मोठी कारवाई. शहापूरजी पालमजी कंपनीच्या जॉयव्हिला प्रकल्पावर तब्बल दहा लाखांचा दंड. नैसर्गिक ओढ्यात सांडपाणी सोडल्याचा प्रकार, महापालिकेचा कठोर निर्णय. राहुल शेवाळे यांच्या पुढाकाराने मांजरी परिसरातील प्रदूषणाविरोधात मोठी दंडात्मक कारवाई. महापालिकेचा मोठा दंड. शहापूरजी पालमजी बांधकाम कंपनीच्या जॉयव्हिला गृहप्रकल्पावर दहा लाखाचा दंड. मांजरी परिसरातील नागरिकांचा श्वास रोखणाऱ्या सांडपाण्याच्या समस्येवर अखेर महापालिकेने कठोर कारवाई केली आहे. नैसर्गिक ओढ्यात सांडपाणी सोडल्याचं धक्कादायक प्रकरण समोर आल्यानंतर Pune महापालिकेने शहापूरजी पालमजी बांधकाम कंपनीच्या जॉयव्हिला या मोठ्या गृहप्रकल्पाला तब्बल दहा लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी या संदर्भात नोटीस बजावली असून राडारोडा टाकून उपद्रव केल्याबद्दल आणखी पंधरा हजार रुपयांचा दंडही वसूल करण्यात आलाय. भाजपा शहर उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांच्या पुढाकारातून महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी दहा दिवसांपूर्वी शेवाळेवाडी आणि मांजरी भागाचा प्रत्यक्ष दौरा केला होता. या पाहणी दरम्यान त्यांनी नैसर्गिक ओढ्यात मोठ्या प्रमाणात सांडपाणी वाहताना पाहिले आणि तातडीने कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार सहाय्यक आयुक्तांनी तात्काळ तपास करून बांधकाम कंपनीला दंडाची नोटीस बजावली. सांडपाणी नैसर्गिक ओढ्यात सोडल्यामुळे परिसरात चिकनगुनिया, डेंग्यू आणि मलेरियासारख्या आजारांचा धोका निर्माण झाला. त्याशिवाय दुर्गंधी, डासांची वाढ आणि अस्वच्छता यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला. महापालिकेने स्पष्टपणे सांगितलं आहे की हे सांडपाणी तातडीने थांबवावे आणि दंडाची रक्कम ठराविक वेळेत जमा करावी. या प्रकरणाबाबत भाजपाचे जिल्होपाध्यक्ष राहुल शेवाळे यांनी संताप व्यक्त केलाय. ते म्हणाले, जॉयव्हिला प्रकल्पाचं काम गेली चार पाच वर्ष सुरू आहे. दोन हजारांहून अधिक परप्रांतीय कामगार येथे राहतात आणि ते अनेकदा नशा करून गावात हिंडतात. नागरिकांना याचा प्रचंड त्रास होत आहे. सांडपाणी ओढ्यात सोडण्यासोबतच प्रकल्पाचा राडारोडाही वेगवेगळ्या ठिकाणी टाकला जातो. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली आहे. मी वेळोवेळी महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रार केली होती, मात्र कारवाई होत नव्हती. आयुक्त नवलकिशोर राम यांनी स्वतः लक्ष घातल्यामुळे अखेर या कंपनीवर मोठी दंडात्मक कारवाई झाली आहे. महापालिकेच्या या कारवाईनंतर बांधकाम कंपन्यांना स्पष्ट इशारा मिळाला आहे की पर्यावरण आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केल्यास मोठी दंडात्मक कारवाई टाळता येणार नाही. निर्भीड आणि सडेतोड बातम्या पाहण्यासाठी रोखठोक Maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.